नाशिकला हरे माधव सत्संग संपन्न. सद्गुरू बाबा ईश्वर शाह साहिब यांच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. सद्गुरू बाबा ईश्वर शाह यांचे सत्संग कार्यक्रम संपन्न झाले. नाशिकला झालेला सत्संग कार्यक्रम भक्तांसाठी पावन पर्वणीच ठरली. सद्गुरू बाबा ईश्वर शाह साहिबजी यांच्या आगमनानं नाशिकमध्ये आध्यात्मिक उत्साहाची लाट उसळली होती. सद्गुरू बाबा ईश्वर शाह साहिब यांच्या पवित्र आगमनानं नाशिक शहरात भक्तीची लाट पसरली होती. भक्तांच्या हृदयात देवत्वाचा उत्साह आणि लाट घुमत होता. सत्संग सत्तावीस एप्रिलला रविवारी सायंकाळी श्री श्रद्धा लॉन्स, चौहान नगर, तपोवन रोड, पंचवटी, नाशिक या ठिकाणी हरे माधव सत्संग संपन्न झाले. भाविकांनी यावेळी सद्गुरू बाबा ईश्वर शाह यांची भव्य शोभायात्रा काढून स्वागत केले. शोभायात्रेत भाविक भक्तिभावानं नाचत होते. यावेळी महिला मंडळानं लेझिम नृत्य सादर केले होते. जेव्हा एखादा आत्मा सद्गुरूंच्या कृपेनं परिपूर्ण सद्गुरूंच्या आश्रयाखाली येतो, तेव्हा खऱ्या नाव आणि प्रेमभक्तीद्वारे आत्म्याचे विकृती आपोआप नाहीसी होऊन आतील आत्म्याला दैवी ऊर्जा आणि शांतीने भरते. हरे माधव बालसंस्कार आणि युवा संघापासून ते ज्येष्ठ भक्तांपर्यंत प्रत्येकजण आपल्या प्रिय सद्गुरुजींचे स्वागत करण्यासाठी मनानं व्यस्त झाला होता. कार्यक्रमस्थळी आगमन झाल्यानंतर गुरुजींनी भाविकांना मार्गदर्शन केले. जेव्हा सद्गुरुजींचे शब्द एकाग्र मनानं ऐकले जातात आणि जीवनात आचरणात आणले जातात, तेव्हा केवळ जीवनाची दिशाच बदलत नाही, तर आत्म्याची स्थिती देखील खऱ्या आनंदाकडे जाते. ईश्वराच्या सूक्ष्म दिव्य दारापर्यंत पोहोचण्याचा मार्ग केवळ वर्तमान परिपूर्ण सद्गुरूंच्या सहवासातूनच शक्य आहे, असा भक्तांचा विश्वास आहे. सद्गुरू बाबा ईश्वर शाह साहिबजी यांचे दुःखभंजन दर्शन आणि त्यांच्या पवित्र वचनांमधून आध्यात्मिक मार्गदर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते.